नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत माझ्या balcony मध्ये कोणती कोणती झाडं आहेत आणि दुसरं म्हणजे एक कोणती झाडं आपल्या अंगणामध्ये असावीत याबद्दलचा मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वाचा उपयोगी वाटला तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. चला तर मग माहिती घेऊया. सगळ्यात आधी मनी प्लांटबद्दल बोलेल. बऱ्याच जणांना असं वाटतं की मनी प्लांट जर घरात असेल तर पैशांची कमी राहत नाही. तर तसं म्हणण्याचा उद्देश नसतोच मुळात, कारण झाडं ही आपल्याला आनंददायी ठेवतात. परंतु मनी प्लांट जर ठेवायचं असेल तर तो आग्नेय कोपऱ्यामध्ये असावा, जेणेकरून वास्तुशास्त्रानुसार ते झाड आपल्या वास्तूमध्ये उपयोगी पडतं. दुसरी गोष्ट म्हणजे कोरफड. कोरफड ही अत्यंत गुणकारी वनस्पती आहे. ती जर आयुर्वेदामध्ये बघितलं तर ॲलोवेरा म्हणून कोरफडीचा सगळ्यात जास्त उपयोग आपल्याला बघायला मिळेल. आणि कोरफड ही गुणधर्मानुसार सगळ्यात श्रेष्ठ आहे, म्हणून ती आपल्या घरी असावी आणि वास्तुशास्त्रानुसारही कोरफडीला फार महत्त्व दिलेलं आहे. आणि नंबर तीनवरती आहे गोकर्णचा वेल. गोकर्ण हे सगळ्यात अत्यंत शुभकारी मानली जाते, कारण प्रत्येकाच्या घरी गोकर्णचा वेल असावा. महादेवाला गोकर्णीचं फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे बेलाचं झाड गोकर्णीचा वेल अत्यंत शुभकारी मानला जातो. आणि तो गोकर्णीचा वेल म्हणजे त्याला हिंदीमध्ये अपराजिता म्हटलं जातं. आणि गोकर्णीचा वेल हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असावा असं वास्तुशास्त्रानुसार हे झाड अत्यंत शुभकारी आहे, म्हणून गोकर्णीचा वेलही घरामध्ये आवर्जून असला पाहिजे. आजकाल नर्सरीमध्ये गेल्याच्यानंतर बरीचशी अशी वेगळी फुलांची वेली म्हणजे होम डेकोर प्लांट अशी मिळतात, परंतु जे आपल्या वास्तुशास्त्रानुसार चांगली आहेत, जे फायद्याचे आहेत ते झाड लावणं मला तरी हितकारक वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची जी प्रत्येक घरात असलीच पाहिजे अशी ही तुलसी माता. तुलसी मातेचं रोपटं हे प्रत्येक दारात असावं, कारण ते खूप शुभकारी मानलं जातं. आणि ज्याच्या घरी तुळस आहे त्याच्या घरी साक्षात विठ्ठलाचा वास आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळशीचं झाड तर प्रत्येकाच्या रोपटं दारामध्ये असावंच असावं. तुळस ही ऑक्सिजन देते. त्याचबरोबर हे आहे शमीचं झाड आणि शमीचं झाडही तितकंच पवित्र मानलं जातं. शमीचं झाड हे दारात असावं, कारण ते खूप पवित्र वास्तुशास्त्रानुसारही चांगलं मानलं जातं. शमीच्या झाडाखाली पांडवांनी खूप मोठी तपश्चर्या केली होती. आणि हे आहे केळीचं झाड, केळीचं रोपटं अगदी छोटं आणलं होतं, परंतु अगदी छान असं मोठं झालेलं आहे आता हे. श दर गुरुवारी केळीच्या झाडाची जर पूजा केली तर साक्षात विष्णूची पूजा केल्याचं फळ मिळतं असं म्हणतात, म्हणून मी हे दारामध्ये ठेवलेलं आहे. आणि ही सगळी झाडं माझ्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आहेत घराच्या. आणि हे आहे सगळ्यात महत्त्वाचं जे म्हणजे माझं अत्यंत प्रिय असं झाड बेलाचं. बेलाचं झाड हे खूप शुभकारी असतं. बिल्वपत्र हे महादेवाला अत्यंत प्रिय असं आहे. आणि बेलाचं झाड जर असेल त्याच्याखाली तुळशीमध्ये नंदी महादेव न ठेवता तुम्ही बेलाच्या झाडाखाली जर ठेवले तरीही शुभकारी असतात. आणि हे आहे आवळ्याचं झाड. आवळ्याचं झाडही दारात असावं म्हणून मी हे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर तुळशीचं झाड आहे शेजारी. आणि हे आहे सुगंधी असं मोगऱ्याचं झाड. त्याचबरोबर आहे ब्रह्मकमळ. हे ब्रह्मकमळ अत्यंत शुभकारी आहे आणि ते रात्री बाराच्या नंतर फुलतं असं म्हटलं जातं, म्हणून हे पण रोपटं मी लावलेलं आहे. त्याचबरोबर आहे जास्वंद. आणि हे आहे गुणकारी म्हणजे गवती चहा, जो की खूप चांगला आहे आणि त्याचा फायदा मला तरी भरपूर असा होतो. आणि हे मी घरामध्ये जे आतमध्ये काचेच्या बॉटलमध्ये लावलेले आहेत मनी प्लांटची रोपटी, ती पण अतिशय छान अशी आलेली आहेत. मी आणखीनही काही रोपटी घेऊन येणार आहे, तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर केली जातील. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.